चला तर मंडळी, काल रात्री आपल्याला जो आपण changes केले गाडीमध्ये ते तुम्हाला दाखवताना आले, पण तुम्ही इकडे बघताय काहीतरी अलगच लुक आलाय. पॅक करताना दिसते. जाईल नाही हो vietnamपर्यंत पोचल नाही, एकदम फ्रेश फ्रेश पोचणार. नमस्कार मंडळी, प्रणित कोली. किती शिट्या घेतल्यास? व्हिडिओ चालू केल्या केल्या शिट्या वाजतात, कारण आपल्याला आलेली आहे एकदम भारीवाली ऑर्डर. Welcome करतो आधी तर नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. vietnamला आपला मित्र चालला आहे जो आपल्या Belapur सेक्टर 15मध्ये राहतोय. त्याने आपल्याकडनं 2 किलो मटन चॉप आणि 1 किलो सुका मटन मागवला आहे. त्याचीच तयारी होताना दिसते. म्हणजे जे आपण जेवण त्यांच्याकडे पोचवणार आहेत ते फ्रीझरमध्ये ठेवून, म्हणजे फ्रीज करून तो vietnamला घेऊन जाणार आहे. काहीतरी नवीन अलग प्रकारची ऑर्डर आलेली आहे आपल्याला. आणि काल आपण मसाल्यांवरती गुढीपाडव्याची ऑर्डर दिली होती आणि त्यानिमित्त बघा किती मसाल्यांच्या ऑर्डर आल्या. त्या बाजूला अश्विनीताई आहेत ज्या बघा Chicken बनवत आहेत. आणि काय सुका Chicken नाही, सुका चिकनची पण ऑर्डर आहे आणि मटन चॉप त्यान होतं काय कसा प्लेनमध्ये राहील ना बरोबर. बापरे, अजून एक शिट्टी आली. संध्याकाळी 6 वाजता आपल्याला मटन चॉप आणि चिकनची डिलिव्हरी द्यायची आहे. त्यानिमित्त 4:30 वाजताच आपण सुरुवात केली हो ना, 4:30 वाजता आपण सुरुवात केली. आता मटन पण शिजतंय आणि Chicken पण होत आलंय बघा, खोबरा वगैरे मस्त टाकलाय सर्व. मागच्या ब्लॉगमध्ये आपण गाडी घेतली होती, पण जे काही ॲक्सेसरीज असतात, सीट कवर आणि बाकीच्या सर्व जे काही गाडीला लागत असतात त्या सर्व आपण ॲक्सेसरीज शोरूममधनं नव्हता घेतल्या, बाहेरनं घेण्याचा प्लॅन होता. पण जे काय आपल्या गाडीसोबत येत होता ते सर्व घेऊन आलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये असा प्लॅन आहे की आपण सीट कवर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण गाडीमध्ये लावायला जाणार आहोत, पण त्याच्या आधी आपली मटन चॉप आणि चिकनची ऑर्डर डिलिव्हर करून जाणार आहोत, कारण आज त्याला जास्त घाई आहे. चला तर मंडळी, मार्केटमधनं जाऊन आलो आपण, कारण आपल्याला पापलेट सुरमईची ऑर्डर होती. आणि पापलेट बघा, नेहमी आपण अशीच पापलेट देत आलोय आजपर्यंत, एकदम खवला भरलेली फ्रेश फ्रेश. त्या बाजूला सपनाताईंनी मस्त Chicken रेडी केलाय बघा, तोच पॅक करताना दिसते. जाईल नाही हो vietnamपर्यंत पोचल नाही, एकदम फ्रेश फ्रेश पोचणार आहे vietnamपर्यंत. हां, आणि त्याचा आयडिया काय आहे, तो हे चिकनला फ्रीज करणार आहे, म्हणजे पूर्ण एक दिवस फ्रीझरमध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर प्लेनमध्ये घेऊन जाणार आहे. आणि मटन चॉप झालं रेडी, हे बघा मटन चॉप पण आपले रेडी झालेत, कोळी पद्धतीचे, आगरी कोळी पद्धतीचे मटन चॉप. हे याच्यासोबत पण तो तेच प्रयोग करणार आहे आणि vietnamपर्यंत घेऊन जाणार आहे. तर आता सर्व डब्बे भरूया आपण आणि डिलिव्हरीसाठी जाऊया.
तर सपनाताई इथे पॅकिंग करते, तोपर्यंत आपली अश्विनीताई आहे, त्यांनी बघा कोळंबी बिर्याणीसाठी आपल्याला काय ग्रेव्ही तयार केलीस ना, म्हणजे आज अलग अलग आगल्या वेगळ्याच ऑर्डरी आहेत. या बाजूला तुम्ही मटन चॉप बघितला, त्याच्या आधी आपण Chicken suka पॅक केला आणि आता पापलेट भरीत स्मोकी सुरमई ते सर्व करायचं आहे. लवकरात लवकर टाईमवरती आपली डिलिव्हरी झाली पाहिजे. आता पॅकिंग करूया आणि जो आपला मित्र vietnamला चालला आहे त्याला भेटायचा प्रयत्न करूया आणि तो कसा अरेंज करणार आहे, कसा घेऊन जाणार आहे ते विचारूया. चला तर डिलिव्हरी वगैरे देऊन आलो आपण आणि जसं तुम्हाला सांगितलं मी एक दिवस फ्रीजरमध्ये ठेवून घेऊन जाणार आहे, पण प्लेनच्या आतमध्ये काय करणार आहे ते विचारायचं होतं, त्यासाठी खास आपण आलो होतो. पण आता ते सर ऑफिसमध्ये आहेत, पण मी प्रयत्न करीन त्यांना फोन करायचा आणि कसे घेऊन जाणार आहेत प्लेनमध्ये ते सांगायचा प्रयत्न करीन. चला तर संध्याकाळच्या ऑर्डर्स आपण कंप्लीट करून आलो आहे आता आपल्या गाडीजवळ. आणि सुरुवातीला सांगितलं होतं तुम्हाला की ॲक्सेसरीज जसे सीट कवर वगैरे आहेत ते आपण बघण्यासाठी जाणार आहोत. आणि इकडे उमा पण आहे बघा.
हॅलो मंडळी,
हाय, लाईट येते इकडे, कशी आहेस?
मस्त एकदम.
हां तर काय, हां आपण शोरूममधनं सीट कवर वगैरे नाही घेतल्या म्हणून आपण खारघरमध्ये कारवाल्यांचं दुकानं आहेत भरपूर सारी, तिथे जाऊन आपण शोधणार.
थोडासा काम आहे ना, आतमधलं सीट कवर वगैरे बदलायचं आहे, तिथे बघूया.
हां फक्त सीट कवरच आहेत ना आपला, दुसरा काय नाही ना?
दुसरं काय, दुसरं मला काय आयडिया नाही, तुला माहित असेल.
हां दुसरा सर्व आपल्या गाडीसोबत भेटलेला आहे, तर तेच करण्यासाठी जाऊया. अनया इकडे, अनया पण आली बघा खेळून, बरी आहेस ना?
हो.
चल जाऊया. चला तर बसलोय गाडीमध्ये, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ओके
दोन दोन लाईट.
चला जाऊया नवीन गाडी मोदी.
चलो आपण खारघरमध्ये, उमेश आहे इकडे आपल्यासोबत आणि आता सीट कवर सिलेक्ट करतायत. ब्राऊन कलरचा आपण डिसाईड करतो कारण ब्राऊन कलर आपल्या गाडीच्या डॅशबोर्डमध्ये आहे, तो सूट होईल. सूट होएगा ना ब्राऊन कलर? फायनल किया ये वाला फायनल केलाय कोणता तरी. चला तर सर्व मंडळीला आपण बाहेर बसवली आणि सीटा वगैरे काढल्यात आणि आता त्याच्यावरती सीट कवर चढवणार आहेत बघा. या बाजूला आपला मित्र आहे, तो पुढच्या सीटनं कवर चढवतोय बघा. पुढची सीट काढायला नाही लागत, पण बॅक साईडची सीट काढायला लागते. अनया आपल्या गाडीची सीट काढली बघ. बापरे, हे बघा.
चला तर मंडळी, काल रात्री आपल्याला जो आपण changes केले गाडीमध्ये ते तुम्हाला दाखवताना आले, पण तुम्ही इकडे बघताय काहीतरी अलगच लुक आलाय. भरपूर जणांनी अभिनंदन आपल्याला जेव्हा आपण गाडीचा व्हिडिओ टाकला होता त्यावरती आपल्याला कमेंट केले होते, तर ऑलमोस्ट 100 ते 150 कमेंट आहेत. तर सर्वांना आपण रिप्लाय नाही देऊ शकत, पण आपण व्हिडिओमध्ये सांगतो की सर्वांना मनापासून धन्यवाद. आणि आपण आणखी एक गोष्ट सांगायला विसरलेलो म्हणजे आपली गाडी कोणती आहे, तर आपली गाडी आहे हुंडाईची aura आणि CNGमध्ये 2 मॉडेल येतात आणि आपला जो आहे तो टॉप मॉडेल आहे ज्याच्यामध्ये सर्व फीचर्स आहेत. म्हणजे सेफ्टी फीचर्सबद्दल बोलायला गेले तर 6 एअरबॅग आहेत याच्यामध्ये आणि हा टच स्क्रीन तुम्हाला प्लेअर मिळतो ज्याच्यामध्ये रेडिओ, मीडिया अलग अलग प्रकारचे आहेत. आपला फोन पण कनेक्ट करू शकतो आणि स्टेअरिंगमध्ये पण भरपूर सारे कंट्रोल्स आहेत. आणि आणखी एक जो फीचर आहे म्हणजे चावी नाही आहे याच्यामध्ये, इंजिन स्टॉप स्टार्टचा बटन पण आहे. स्पेस बोललो तर भरपूर स्पेस आहे, मागे डिक्की आहे, CNG आहे. एक मला डाऊट होता की चुकून गाडी आपली उघडी राहिली तर कोण पण गाडीमध्ये बसून तो स्टार्ट करून गाडी घेऊन जाऊ शकतो, पण असं काही नाही. जोपर्यंत आपली जी चावी आहे ती गाडीमध्ये नसेल तर कोणी गाडी स्टार्ट करू शकत नाही. मी आता उमाला सांगितलं होतं दरवाजा उघडायला आणि गाडी स्टार्ट करायला सांगत होतो, तर ते सांगितलं की तुमची चावी डिटेक्ट नाही होत गाडीच्या आतमध्ये, तुम्ही चावी घेऊन या तेव्हाच तुमची गाडी स्टार्ट होणार. तर आणखी हा एक सेफ्टी फीचर आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला टॉप मॉडेलमध्ये मॅक व्हील्स पण मिळालेले आहेत, म्हणजे अलॉय व्हील जे असतात ना ते पण गाडीसोबत आलेले आहेत. म्हणजे बेस मॉडेल आणि टॉप मॉडेलमध्ये जास्त फरक नाही आहे, 1-1.5 लाखाचा फरक आहे, पण त्या 1-1.5 लाखामध्ये भरपूर सारी सेफ्टी फीचर्स. ही मागची जी सीट आहे त्याच्यामध्ये पण तो कवर आपण हटवला तर मस्त एकदम हँडरेस्टवाला सीन आहे. AC पण पुढे आणि रिअर पण AC आहे. मागच्या लोकांसाठी पण बघा मागे पण AC आहे. म्हणजे आम्ही बघायला गेलो होतो एक्स्टर, पण एक्स्टरमध्ये एवढी काय स्पेस नव्हती. जो सनरूफ होता तो पण म्हणजे थोडा कंजेस्टेड काइंड वाटला होता मला, म्हणून आम्ही मग हे केला, प्रेफर केला की आपण या गाडीसाठी जाऊ द्या ज्याच्यामध्ये भरपूर सारे features, alloy wheel, touch screen player वगैरे सर्व काही मिळते आणि सोबत सेफ्टी पण मिळते एअरबॅग्सची. तर त्याचसाठी आपण ही aura, हुंडाईची aura घेतलेली आहे. चला तर आलो आपण घरी आणि vietnamवाल्याला पण आपण फोन करायचा प्रयत्न केला की त्यांना विचारायचं होता की तुम्ही प्लेनमध्ये कसं घेऊन जाणार आहोत, कारण ऑलमोस्ट आपण जेव्हा चेक इन करू तेव्हा 6 तास तरी लागतील. म्हणजे vietnamला जायला 4 तास लागतात आणि मुंबईवरनं आपण जातो तर 2 तास आधी जातो, तर 6 तास तो मटण तुम्ही प्लेनमध्ये कसं ठेवणार आहेत, तर ते काहीतरी अरेंज करणार होते, असं आईस वगैरेचा काहीतरी सांगत होते, ते कोल्ड स्टोरेज टाईप घेऊन जाणार होते असे काहीतरी सांगत होते. पण ते मला एकदम क्लिअर नाही झालं, म्हणून मी तो डाऊट तुमच्यासोबत क्लिअर नाही करू शकत. पण त्यांच्याकडे काहीतरी हाय टेक्निक जे vietnamपर्यंत ते मटण आणि आपला Chicken घेऊन जाणार आहे. तर आपण सर्वजण प्रार्थना करूया की ते सुखरूप जाऊ द्या आणि त्यांना एन्जॉय करू दे तिकडे आपलं जे जेवण घेऊन चाललेत ते. तर मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण गाडी घ्यायला गेलेलो तेव्हा तुम्हाला गुढीपाडव्या ऑफरबद्दल सांगितलं होतं की तुम्ही जर आपले मसाले मागवताय तर 10% सूट आहे. तर कमीत कमी कालच्या दिवसामध्ये आपले 7 ते 8 किलो मसाले सेल झालेले आहेत आणि आज पण ऑर्डर आहेत ना उमा? हां, तर आज पण भरपूर ऑर्डर आहेत. तर आपल्याकडे ऑलमोस्ट 14 ते 15 किलो मसाले उरलेले आहेत. तर लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या, म्हणजे 10% ऑफ मिळतोय तुम्हाला. 30 एप्रिलपर्यंत ही ऑफर आहे, तरी मी सांगतोय लवकरात लवकर घ्या, कारण स्टॉक संपला का मग 2-3 दिवस थांबायला लागतो. तर काय टेन्शन घ्यायची गरज नाही, आपला दुसरा स्टॉक पण रेडी आहे. तर आजचा प्रयत्न होता जे आपले vietnamवरनं ऑर्डर आली ते आम्ही कशी पूर्ण केली ते दाखवण्याचा, आणि सोबत आपली जी गाडी आहे त्याच्यामध्ये जे आपण सीट बेल्ट वगैरे लावून काय काय आपल्या गाडीमध्ये फीचर आहे, कोणती गाडी आहे ते सर्व सांगण्याचा. जर ओव्हरऑल इन्फॉर्मेशन आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. Till then take care, bye bye.